नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पृथ्वीराज पाटील यांनी तीन दशकं खस्ता खाल्ल्या, अनेक चढउतार अनुभवले आणि अथक परिश्रमाने गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल नावारूपाला आणले. त्यांची तेहतीस वर्षांची तपश्चर्या फळास आली. पायी चालणं हा प्रवास, मनानं चालणं ही यात्रा आणि हृदयानं चालणं ही वारी असते. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी बहुजन शिक्षणाची वारी करून ज्ञानदानाचे पवित्र कार्य हाती घेतले. यामधून हजारो विद्यार्थी घडले. या कार्यात स्वर्गीय संयोगिता पाटील यांचे योगदान मोलाचे आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यात समन्वय राखून प्रसंगी कर्तव्य कठोर होऊन विद्यार्थी घडवताना शिस्त संस्कार बाणवत त्यांनी नावारूपाला आणलेल्या दोन केम्ब्रिज स्कूलच्या शिल्पकार म्हणून त्यांचे काम संस्थेला भूषणावह आहे. जग वेगानं बदलतंय, नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान झपाट्यानं पुढे येत आहे. आता शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठात कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राची निर्मिती गरजेची बाब आहे, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील यांनी केलं आहे. जी पी एम टीच्या केम्ब्रिज स्कूलच्या शिल्पकार स्वर्गीय संयोगिता पृथ्वीराज पाटील यांचा स्मृतिदिन आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिले जाणाऱ्या आदर्श शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक चेअरमॅन पृथ्वीराज पाटील होते. डॉक्टर प्रमोद पाटील पुढे म्हणाले, विविध क्षेत्रातील ज्ञानाच्या क्रांतीमुळे हरितक्रांती, श्वेतक्रांती झाल्या. कृषी, उद्योग, शिक्षण क्षेत्रातील संशोधनाने मानवी जीवन सुखी होत आहे. कौशल्य, उद्योग आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे शिक्षण हीच खरी गरज आहे. आदर्श शिक्षक हा कायम विद्यार्थी असतो. डॉक्टर ए पी जे कलामसारख्या गरीब विद्यार्थ्यांचे शास्त्रज्ञात मिसाईल मॅनमध्ये रूपांतर करण्याची कामगिरी शिक्षकांनी केली. शिक्षक हा शिक्षणाचा मध्यबिंदू आहे. केवळ अभ्यासक्रमाच्या परिघात न राहता स्वतःशी बोलणारा, अपयशावर मात करणारा, शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग व्यवहारात करणारा विद्यार्थी घडवता आला पाहिजे. केम्ब्रिज स्कूलच्या शिल्पकार संयोगिता पाटील यांच्या स्मरणार्थ संस्थेच्या वतीनं सन दोन हजार तेवीस चोवीस आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे स्वर्गीय संयोगिता पृथ्वीराज पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मनीषा लेले, संध्याराणी कांबळे, मंदाकिनी जगताप, सना जमादार यांना प्रत्येकी रोख रक्कम पाच हजार, शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन डॉक्टर प्रमोद एस पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त करण्यात आले प्रदान करण्यात आले. सन दोन हजार तेवीस चोवीस आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील श्रीमती जयमाला जयसिंगराव पवार पुरस्कृत स्वर्गीय संयोगिता पृथ्वीराज पाटील आदर्श सेवक पुरस्कार यांच्या हस्ते प्रमिला मसराज आणि अमोल जाधव यांना प्रत्येकी रोख रक्कम पाच हजार, शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन पुरस्कार प्रदान करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात पृथ्वीराज पाटील म्हणाले, गुलाबराव पाटील यांनी निस्वार्थीपणे सहकार क्षेत्रात भरीव योगदान दिले. त्यांची स्मृती जपत सार्वजनिक क्षेत्रातील कार्याचा वारसा चालवण्यासाठी त्यांच्या नावाने शिक्षण संस्था सुरू केली. मेडिकल कॉलेज, नर्सिंग, अध्यापन शास्त्र, फिजिओथेरपी, पूर्व प्राथमिक ते ज्युनियर कॉलेज शाखांमधून हजारो विद्यार्थी घडत आहेत. संस्थेच्या C B S E Cambridge International School आणि स्टेट बोर्ड संयोगिता पाटील केम्ब्रिज स्कूलच्या जडणघडणीत संयोगिता पाटील यांचे लक्षवेधी योगदान असून या दोन्ही इंग्रजी शाळा माध्यम शाळांच्या त्या शिल्पकार आहेत. त्या उपजतच शिक्षिका होत्या. या शाळा नावारूपाला आणण्यात त्यांनी खूप खस्ता खाल्ल्या आहेत. पाचवीपासून संस्कृत आणि पहिलीपासून इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मराठी सक्तीचा करणारा शासन निर्णय अंमलात आणणारी केम्ब्रिज स्कूल ही पहिली शाळा आहे. याचे श्रेय संयोगिता यांना जाते. लवकरच आम्ही शाळेत कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र सुरू करत आहोत. संयोगिता पाटील यांची स्मृती जपून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने संस्थेतर्फे आदर्श शिक्षक व संयोगिता पाटील यांच्या मातोश्री श्रीमती जयमाला जयसिंगराव पवार यांच्यातर्फे आदर्श शिक्षकेतर सेवक पुरस्कार दिले जातात. शाळांचे प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम करून शाळेचा नावलौकिक केला आहे. आदर्श शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करतो. पुरस्काराने गुणवत्ता वाढीची जबाबदारी वाढली आहे. प्राचार्य साहेबलाल शरीक मसलत यांनी स्वागत प्रास्ताविकात संयोगिता पाटील यांच्या योगदानाचा उल्लेख केला. प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन प्राचार्य श्रीदेवी कुल्लोळी यांनी केले. आभार प्राचार्य क्रिस्टिना मार्टिन यांनी मानले. आणि यावेळी संस्थेचे व्यवस्थापकीय विश्वस्त श्रीमती प्रमिलादेवी गुलाबराव पाटील, विश्वस्त सर्वश्री ॲडव्होकेट वीरेंद्र पाटील, शंकर तावदारे, डॉक्टर इक्बाल डॉक्टर इक्बाल तांबोळी, समन्वयक प्राचार्य सतीश पाटील, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश कदम, सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.